हॅलो मित्रांनो, अ, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राईड विथ सूरज. मी सूरज सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. सो आतापर्यंत जे मी दोन व्हिडिओज अपलोड केले आहेत ते ॲक्च्युअलमध्ये मी हिंदीमध्ये अ, केले होते, बट यानंतरचे जे पण व्हिडिओज असतील आणि हाही व्हिडिओ मी मराठीमध्ये शूट करणार आहे. अ, त्याचं रिझन असं आहे की जेव्हा मी माझे व्हिडिओज जे मी एडिट केले होते का जे शूट केले होते ते जे मी पाहिले तर अ, ते थोडे मला एवढं चांगले नाही वाटलं. म्हणजे ॲक्च्युली मलाच ऐकून ते थोडं अ, कसं वेगळंच वाटलं, वेगळं एवढं मला तो फील नाही झालं की मी पण राईड करतो, मी पण बाईक चालवतो, असं मला वाटलं नाही. आणि माझी हिंदी अ, एवढी ॲक्च्युली प्रॉपर नाही आहे, कारण मी जी डेली यूजला मी जी बोलतो ती मराठी भाषा आहे, अ, जी माझी मातृभाषा आहे ॲक्च्युअलमध्ये. तर यापुढचे जे पण मी व्हिडिओज टाकणार आहे ते मी आता ट्राय करणार आहे की ते सगळे व्हिडिओ मराठीमध्ये टाकणार आहे. अ, एक मला प्रॉपर व्यवस्थित हेल्मेट घ्यायचं आहे, तर अ, परेलला एक शॉप आहे अ, ज्याचे मी रील्स इंस्टाग्रामवरती पाहिल्या होत्या, आर एक्स फोर्टी सिक्स म्हणून बायकर्स असा एक शॉप आहे अ, परेलला. तर मी आता तिकडे ॲक्च्युअलमध्ये चाललो आहे. सो आता मी सांताक्रूझला उभा आहे, काका उभे तिकडे, पोलीस आहे काका. सो ट्रॅफिक ते लोक हँडल हँडल करतात तिकडे, कारण इथे थोडा ट्रॅफिक असतो, कारण चार साईडने चार साईडने रोड येतात. एक बायकर आहे इकडे सोबत, एक नंबर बाईक आहे, त्याने मस्त हे केलंय, अं, एकदम टॉट म्हणजे टोटली त्याने एकदम प्रॉपर गाडी ठेवली होती. याच्याकडे पण एक्सपल्स होती, खूप छान वाटलं बघून. आणि त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा बाईकवरती लावला होता, अं, जे आपले आराध्य दैवत आहे महाराष्ट्राचं, त्याने तो प्रॉपर झेंडा लावून तो रायडिंग करतो. एक छान वाटलं बघायला आज खूप जरा, कारण आ- आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्थान आहे ते अद्याप कोणी घेतलं नाही आणि यापुढेही कितीही युग येऊ देत, कितीही वर्ष जाऊ देत, ते कोणीही घेऊ शकणार नाही. तर मला ते बघून थोडं भारी वाटलं, म्हणजे यार आपण महाराष्ट्रात राहतो तर त्याचा गर्व असणे गरजेचं आहे आणि त्याने ते दाखवलं ॲक्च्युअलमध्ये, त्याला गर्व आहे मी महाराष्ट्रीयन असल्याचा. लागलं इथे कायम कधीही या, तुम्हाला कंटिन्यू इकडे ट्रॅफिक मिळणार. अ, इथं दोन, अ, एक तर I think selling आहे, अ, वरळी सिलिंग, त्याला त्या तिकडे जाण्यासाठी लोकांची लाईन असते. आणि एक रोड लेफ्ट साईडला रोड जातो, तो जातो ॲक्च्युअलमध्ये माहीम साईडला, म्हणजे दादर साईडला, जिकडे आपल्याला आता जायचं आहे.
सो मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही तर माझी गाडी ॲक्च्युली पडली होती, थोडंसं हे झालं होतं, त्यामुळे हा माझा जो हँडल आहे हा वाला राईट साईडचा तो थोडा बेंड झाला आहे, तो पण आपल्याला चेंज करायचा आहे. तर मे बी आपण जर इकडून लवकर निघालो तर एक सांताक्रूजला मी एक परवा तिथे जाऊन चौकशी करून आलो, म्हणजे माहिती करून आलो, तर त्यांनी मला सांगितले की येऊन जा. ॲक्च्युली ते मागवून ठेवणार होते, ॲक्च्युली मला जायला वेळ नाही मिळाला, कारण सध्या माझा कामाचा लोड थोडा जास्त होता. मंथ एंड चालू असल्या कारणाने मला थोडं पॉसिबल नाही झालं जायला. लास्ट वीकचा संडे पण माझा वर्किंग होता. सो आज हा फर्स्ट संडे आहे डिसेंबरचा. सो मला जरा फिरायला चान्स मिळाला आहे. सो आज बाहेर पडलो आहे, थोडं तुम्हाला ऊन दिसत असेल. लगभग I think चार वाजायच्या आसपास आपण आहोत, पावणे चार झालेले आहेत. आता आपण पोचलो मित्रांनो जी माहीमचा चर्च आहे, तर माहीम चर्चला आपण सध्या पोचलेलो आहोत. निघायच्या अगोदर सगळे डॉक्युमेंट वगैरे घेतले होते मी, कारण इकडे थोडे पोलीसवाले असतात कंटिन्युअसली उभे. सो तो एक रिझन आहे, त्यामुळे मी पहिलंच बघते निघताना बाबा पूर्ण गाडीचे डॉक्युमेंट वगैरे सगळे घेतले होते, जेणेकरून काही इश्यू नाही होणार आपल्याला. इकडून आतून पण रोड आहे जायला बाहेर पडायला, बट मे बी इकडून गेलो तर आपण बेस्ट होईल असं मला तरी वाटतं, कारण इकडून पटापट निघ जाता येईल. आतून आहे पण ते फिरत फिरत जावं लागेल. सो इकडून गेलो तर मे बी बघ बघू शकता आपण रोड पूर्ण खाली आहे रस्ता, हे बघा रोड पूर्ण खाली आहे, त्यामुळे इकडून जाऊया आपण. सर ट्रॅफिक लागलं आहे I think. हां, इथे थोडा एक रोड आहे क्रॉस करायला, सो तिकडून जाण्यासाठी इथे ट्रॅफिक लागलं. ॲक्च्युली मला तुम्ही बोलता एवढं माहिती कसं इकडचं, तर ॲक्च्युली मी दादरमध्ये लगभग सहा ते सात वर्ष दादरमध्ये होतो. दाखवेन तुम्हाला पुढे गेल्यावरती, तिथे राहायचो मी, तर मी तिथे राहत होतो पहिला. सो आता मी शिफ्ट झालो आहे सांताक्रूजला. पहिला सिंगल होतो, सगळे आम्ही भाऊ, माझी बहीण, सगळे आम्ही एकत्र राहतो. आता सगळे भावाचं लग्न झालं, बहिणीचं लग्न झालं, तर सगळेजण शिफ्ट एक एक करून शिफ्ट व्हायला लागले. सो बहीणचं घाटकोपर, भाऊ आता सध्या गावी आहे. सो एक एक करून आम्ही शिफ्ट होतोय. मी पण शिफ्ट झालो सांताक्रूजला आणि माझ्या आईवडिलांना मी घेऊन सध्या मुंबईमध्ये आलो आहे. दोन वर्ष झाली माझ्या आईवडिलांना येऊन इकडे. सो बरं वाटतं जरा. बघा मित्रांनो, आईवडील सोबत असणं ना खूप गरजेचं आहे, कारण ज्यांनी आपलं या जगामध्ये आणले हे दिवस दाखवत आहेत, तर त्यांना एकटं सोडून कुठेतरी राहणं मला तरी योग्य नाही वाटत. ते लोक गावी राहणार, आपण मुंबईला राहणार, तर एकत्र राहूया ना.
एकत्र राहण्यामध्ये जी मजा आहे ना मित्रांनो, तो सिंगल राहण्यामध्ये काहीच नाही. लोक म्हणतात single life is best, but नाही मित्रांनो, तुमचं म्हणणं चुकीचं आहे. Single life is not best. लोकां सगळ्यांसोबत जी मजा आहे, जे जगणं आहे, जे ब- एकमेकांसोबत गप्पा मारणं, बोलणं, या गोष्टी पण इम्पॉर्टंट आहेत लाईफमध्ये. फक्त सिंगल जगण्याला काहीच मतलब नाही. तुमच्या लाईफमध्ये काहीच नाही ना भाई, फक्त सिंगल चाललंय, काहीच नाही. ठीक आहे, इकडे मजा होती, पण काय पण बोला, लाईफमध्ये मजा केली इकडे पाच वर्ष. सगळे भाऊ बहीण सगळे आम्ही एकत्र होतो, त्यामुळे खूप मजा होती. म्हणजे रात्री आलो की सगळे एकत्र गप्पा मारतोय, अं, मजा करतोय. गप दिवसभराच्या ज्या गोष्टी व्हायच्या, ज्या काही जे काही सीन व्हायचे ते आम्ही एकमेकांना सांगायचो, बाबा हे असं झालं आज, हे आज असं झालं, हे तसं झालं, मी असं केलं. तर ती जी मजा होती ती यार खूप भारी होती दादरमध्ये. हे सगळा एरिया मला माहिती आहे. हा माझा इथे पाच सहा वर्ष मॅक्झिमम काढली, सहा वर्ष तर गेलीच. हे बघा इथे हा तो रोड आतमध्ये जातो इकडे, अं, इकडे मी राहायचो पहिलं. सो आता ठीक आहे. दादर दादर प्रभादेवी, वडाळा वगैरे हे जे एरिया आहेत ना, इकडे खूप मराठी लोक आहेत, खूप म्हणजे खूप. मॅक्झिमम तर सेवन्टी अस्सी ऐंशी पर्सेंट सेवन्टी एटी पर्सेंट तरी मराठी लोकच आहेत इकडे. बाकी वीस पर्सेंट सोडलं तर गुजराती वगैरे सगळे स- असे लोक आहेत इथं जात तिथे पण. ओके, सगळे लोक राईटलाच चाललेत मे बी. सो थोडं मजा येते. या याच लेनमध्ये आहे, आपल्याला बघायला बघायचं आहे. सो सावकाश सावकाश जाऊया. एप्रिला, आर एस, उसका नाम रख दिया एप्रिला. गाड़ी कौन सा है मेरे को पता नहीं. आर वन फाइव लिखा है पीछे. यहाँ यहीं पे कोई शॉप है आर एक्स फोर्टी सिक्स का, इसी लेन में रहेगा जो दिखा रहा था मैप में. सॉरी, माफ करा, परत हिंदी जायला. इथे कुठेतरी आर एक्स फोर्टी सिक्सचा शॉप आहे. सो आपण बघत जाऊया. अं, कुठे आहे कुठे आहे कुठे आहे कुठे आहे R S forty six R S forty six. धन्यवाद दादा. सो पोचलेलो आहोत आपण, दोन मिनिटात पोहोचलो. समोरच आहे. काकांना ते विचारलं मी तर काका बोलले समोरच आहे, या साईडला, डाव्या साईड, उजव्या साईडला आहे, सॉरी. सो गाडी लावायला पहिलं बघायला लागेल आपल्याला. So oh my god, R S forty six मित्रांनो, R S forty six. So R S forty six दादा बाहेरच आहे रोडवरती. सो आपण आर एस फोर्टी सिक्सला पोहोचलेलो आहोत. समोर दिसणार आणि त्यांचे हे आहेत. ओके, सो गाडीवाला पहिले जागा बघायला लागेल. इथं लावलं चालेल का आयडिया नाही मला पण, मे बी लावू शकतो.
सो फायनली आपण पोचलो आहे R X forty six bikers. खूप सारे ऑप्शन आहेत, तीन शॉप्स आहेत त्यांच्या इथे. हा एक समोर इथं आहे आणि त्या बाजूला अजून एक आहे. सो हेल्मेट जे आहेत तुम्हाला इथे मिळाले बघायला. तर मी इथे जाऊन आता हेल्मेट घेणार आहे, दाखवेन तुम्हाला हेल्मेट कोणता घेईन तो पहिले चॉईस करू दे मला, मी दाखवतो तुम्हाला. त्याला आतमध्ये हे सगळं मला दिसतंय बघा, खूप सारे ऑप्शन्स आहेत अवेलेबल आपल्याकडे. R X forty six bikers खूप सारे ऑप्शन्स आहेत. M T, Exor, S M K. S M केचे हेल्मेट जास्त करून आहेत, एक्झॉर पण आहे तिकडे, बघू शकता तुम्ही, खूप सारे आहेत ऑप्शन्स, खूप छान आहे तिकडे. आणि मी जो घेतला आहे तो हा वाला आहे एस एम केचा हेल्मेट. खूप मला आल्याला बघितलं तर मला छान वाटलं. एक मिनिट दाखवतो तुम्हाला मी. हा बघू शकता एस एम केचा हेल्मेट आहे, फुल थोडा क्लीन आहे आणि थोडा शाईन मारतोय मस्त. मला तर आवडला पहिला बघितला बघितलंच. पॅडिंग पण रिमुवेबल आहेत आपल्याकडे आणि आपल्याला जसं पाहिजे होतं शूटसाठी तर त्याला ऑप्शन दिला. मी दाखवतो एक मिनिट तुम्हाला. ज्यामध्ये विंड नॉईज जो आपला जास्त येत होता आपल्या हेल्मेटमुळे जुन्यावाल्या, तर तो कुठेतरी कमी करू शकतो आपण. एक मिनटं. हा हा जो पोर्शन आहे यामुळे आपला एक विंड नॉईज कमी होईल. आणि याला खूप सारे ऑप्शन्स आहेत, बघू शकता तुम्ही साईड बाय साईड. ठीक आहे, चला मी घेतलाय, पॅकिंग झालंय, बिल बिल करूया आणि निघूया. सो गाईज, मी आता जो हेल्मेट पाहिजे होता आपल्याला, जो मला छान आवडला, जो आलेला मला आवडला तो घेतलाय, आहे आपल्यासोबत आणि तो मी घेऊन निघालोय. सो मला आवडला. या पुढचे जे ब्लॉग्स आहे ना याच्यावर माउंट करणार आहे कॅमेरा वगैरे मी सर्व, तर तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला मी सर्व. चलो मिलते फिर, नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you.